Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रात सतत उत्सुकतेचा विषय असलेल्या पवार मंडळींविषयी. पवार मंडळी म्हणजे कोण हे तुम्हाला सांगायची गरज नाही. शरद पवार, अजित पवार, पवार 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 असे अने असंख्य पवार आज राजकारणात आहेत आणि या पवार कुटुंबियांविषयी मी चर्चा करणार आहोत आहे. कारण कालपासून लोकांनी पुन्हा एकदा म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या निकालाचं कवित्व संपायच्या आधी लोकांनी हा प्रश्न विचारायला सुरुवात केली की शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येतील का? शरद पवार भाजपबरोबर जातील का? शरद पवारांच्या खासदारांना भाजप पळवेल की अजित पवार पळवतील? काय चाललंय काय राजकारणामध्ये? सगळं राजकारण महाराष्ट्रातलं यामुळे बदलून जाणार आहे का? हा प्रश्नही सातत्याने विचारला जातोय. आणि याचं एकमेव कारण हे आहे की काल शरद पवारांच्या वाढदिवशी दिल्लीत घडलेल्या घटना. एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस हा वैयक्तिक असतो, नेत्याचा वाढदिवस ही कौटुंबिक आणि वैयक्तिक असो, असं आपल्याला सातत्याने सांगितलं जातं. पण शरद पवारांचा वाढदिवसच काय, कोणताही कार्यक्रम हा कौटुंबिक वैयक्तिक कधीही नसतो हे महाराष्ट्राला अनुभवाने चांगलंच माहिती आहे. त्याप्रमाणे पवारांनी काल दिल्लीत साजरा केलेला वाढदिवसही केवळ कौटुंबिक नव्हता, त्याला राजकीय रंग होते हे नाकारण्यात अर्थ नाही. आणि या वाढदिवसामुळेच हे सगळे वर, वर मी तुम्हाला मगाशी सांगितलेले प्रश्न विचारले जात आहेत. काल शरद पवारांच्या वाढदिवसाला दिल्लीत त्यांना भेटायला, पुष्पगुच्छ द्यायला, केक कापायला अनेक चाहते आले, यात काय आश्चर्य नाही. पण कालच्या वाढदिवसाला अजित पवार, सुनेत्रा पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे आले, हे लोकांच्या दृष्टीने आश्चर्य असेल. हे निश्चितपणे शरद पवारांच्या दृष्टीने आश्चर्य नसणार, कारण अजित पवार आणि त्यांची त्यांचे सहकारी हे काय अचानक धक्कादायक पद्धतीने आले अशातला प्रकार नाही. त्यांनी फोन केला असणार, त्यांनी अपॉइंटमेंट घेतली असणार, त्यांनी आपण येणार हे कळवलं असणार, हे सगळं स्वच्छ आहे. त्यामुळे अचानक काही घडलंय अशातला प्रकार नाही. शरद पवारांची अनुमती घेऊनच अजित पवार वाढदिवसाच्या दिवशी शरद पवारांना भेटायला आले.
आपल्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला शुभेच्छा द्यायला आपण आलो असं अजित पवार म्हणाले, प्रफुल्ल पटेल म्हणाले, सुनील तटकरे म्हणाले. हल्ली शब्द स्वस्त झालेत, त्यामुळे ते सहजासहजी वापरले जातात आणि त्यामागचा अर्थ प्रेरणा म्हणजे काय, त्या प्रेरणेला तुम्ही दगा का दिलात, अमुक तमुक हे प्रश्न विचारायचे नसतात. त्याप्रमाणे काल अजित पवार शरद पवारांना भेटायला आले, तो केवळ कौटुंबिक नव्हे तर राजकीय हेतू मनात ठेवूनच. अजित पवार शरद पवारांना भेटायला जाणार आणि नवं राजकारण आकार घेणार ही बातमी दिल्लीतच नव्हे तर काल महाराष्ट्रातही पोचली होती. नेमकं होतंय काय? अजित पवार पुन्हा एकदा शरद पवारांना गळ का घालतायत? की भारतीय जनता पक्ष अजित पवारांना पुढे करून शरद पवारांना आपल्या जाळ्यात ओढायचा प्रयत्न करतोय? हा खरा प्रश्न आहे. लक्षात घ्या, अजित पवारांचा आत्मविश्वास महा विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर प्रचंड वाढलेला आहे, प्रचंड वाढलेला आहे. आपल्याला एक्केचाळीस जागा मिळतील असं त्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. लोक त्यांना पंधरा वीस जागा देत होते, त्यांना एकदम एक्केचाळीस जागा मिळाल्या. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला. ते चतुर तर आधीपासूनच होते, त्यामुळे निवडणुकीच्या आधीच म्हणजे लोकसभा निवडणुकीत पराभवाचा चटका बसल्यानंतरच त्यांनी आपली रणनीती बदलली, गुलाबी जॅकेट घातलं. गुलाबी जॅकेटबरोबर एक सल्लागारही आला आणि त्या सल्लागाराने अजित पवारांना असा सल्ला दिला की तुम्ही उगाचच्या उगाच शरद पवारांवर टीका करण्याच्या भानगडीत पडू नका. शरद पवारांविषयी महाराष्ट्रामध्ये आदर आहे, शरद पवारांविषयी महाराष्ट्रात आपुलकी आहे, तुम्ही त्यांच्यावर टीका केलीत तर तुमचं नाव खराब होतं. मग अजित पवारांनी अगदी टोपी फिरवली असं म्हणायला हरकत नाही. याचं कारण त्यांनी जाहीरपणे बारामतीतल्या सभेत आपण आपल्या बहिणीविरुद्ध म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध आपल्या बायकोला सुनेत्रा पवार यांना लोकसभेला उभं केलं, ही आपली चूक झाली असं म्हटलं. दुसऱ्या एका सभेमध्ये शरद पवारांवर जाहीरपणे आपण टीका केली हेही बरोबर नव्हतं असं त्यांनी म्हटलं. शरद पवार आपले अजूनही आदरस्थान आहे असंही त्यांनी म्हटलं. शरद पवारांवर भारतीय जनता पक्षाच्या काही वाह्यात लोकांनी टीका केली तेव्हा त्यांना इशारा द्यायला अजित पवारांनी कमी केलं नाही. आपलं आदरस्थान शरद पवार आहेत, आपलं आदरस्थान यशवंतराव चव्हाण आहेत आणि अजूनही आपण सेक्युलर मार्गावरून चाललो आहोत असंही सांगायला वेळोवेळी त्यांनी कमी केलं नाही.
महाराष्ट्रामध्ये शरद पवारांवर टीका करून आपलं काही हेतू साध्य होणार नाही हे अजित पवारांना कळलं. मोदींच्या नंतर अर्थातच कळलं, मोदींना ते आधी कळलं, कारण मोदींनी अजि शरद पवारांवर टीका केली, ती त्यांच्यावर उलटली आणि त्यानंतर विधानसभेला त्यांनी शरद पवारांविषयी एकही शब्द उच्चारला नाही. अमित शहांच्या पण ते लक्षात आलं, ते शरद पवारांना भ्रष्टाचारांचे सरदार म्हणाले, त्याला शरद पवारांनी चोख उत्तर दिलं तडीपार म्हणून. त्यानंतर अमित शहानी तोंड बंद केलं, ते आजपर्यंत बंद ठेवलेलं आहे. अजित पवार अजित पवारांना सुद्धा या दोघांच्या पाठोपाठ कळलं की आपल्या काकांना अंगावर घेऊन चालणार नाही, त्याचा कोणताही फायदा होणार नाही. उलट काकांविषयी आपण आदर व्यक्त केला, काकांविषयी आपण आपुलकी व्यक्त केली, काकांची प्रेरणा घेऊन आपण चालतो आहोत असं म्हटलं तर कदाचित आपल्याला चार मतं अधिक पडू शकतात, हेही त्यांच्या लक्षात आलं. आणि ती ती स्ट्रॅटेजी त्यांनी संपूर्ण विधानसभेच्या प्रचारामध्ये वापरली, हे लक्षात घ्या. काकांचे वारसदार आपणच आहोत, सध्या जरी मतभेद झाले असले, हे अजित पवार वारंवार सुचवतात. आत्ता जरी आपण आणि काका वेगळे झालेलो असलो तरीसुद्धा पुढे काकांचा जो वारसा आहे तो चालवण्याचं काम मीच करणार आहे. शरद पवार याबाबत आज आजपर्यंत काहीही बोललेले नाहीत. उलट अजित पवारांच्या पक्षाविरोधात आपल्याला एक नवी पक्ष संघटना उभी करायची आहे, तरुण माणसांना उभं करायचं आहे असं शरद पवार सांगतात. पण अजित पवार भेटायला आले किंवा अजित पवारांची माणसं भेटायला आली तर शरद पवार नाहीही म्हणत नाही, ते लक्षात घ्या. अर्थात शरद पवारांचे समर्थक असं सांगतील की ती त्यांची वागण्याची पद्धत आहे, ती त्यांची पॉलिसी आहे, ते शत्रूला सुद्धा किंवा विरोधकाला सुद्धा आदराने वागवतात, प्रेमाने वागवतात, माणुसकीने वागवतात वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी बोलायला ठीक असल्या तरी ज्यांनी आपला घात केला, ज्यांनी आपल्या विरोधात कायद्याचा गैरवापर केला, ज्यांनी इतका मोठा भ्रष्टाचार केला, ज्याची मालमत्ता ईडीने जप्त केली, अशा माणसाला तुम्ही आपुलकीने पुन्हा एकदा भेटायला बोलवता कारण तो तुमचा पुतण्या आहे म्हणून. हे स्पष्ट आहे महाराष्ट्रापुढे. लोकसुद्धा एवढे काही दुधखुळे राहिलेले नाहीत ना. राजकारणाची कोणतीही शक्यता शरद पवारांसारखा चाणाक्ष राजकारणी कधीही नाकारत नाही. त्यामुळे ते कधीही कुणालाही दरवाजा बंद करत नाहीत. त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर आतापर्यंत कधीही युती केली नसली, थेट युती केली नसली तरीसुद्धा त्यांनी भाजपबरोबर संवादाची, वाटाघाटींची दारं कधीही बंद केली नाही, हे आपल्याला अजित पवारांनी सांगितलंय. दोन हजार तेरा साली वाटाघाटी झाल्या, त्यानंतर दोन हजार एकोणीस साली वाटाघाटी झाल्या. शरद पवारांनी ते फायनलाइज केल्या नाहीत पण झाल्या होत्या, तेव्हा दारं कधी बंद केली नाहीत. त्यामुळे आजही ते दारं बंद करणार नाहीत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, हे लक्षात घ्या.
अजित पवार काय बघायला आले होते? अजित पवार काकांना चाचपायला आले होते. काकांचा मूड काय आहे? उद्या लगेच उठून शरद पवार भाजपबरोबर जा-, जातील असा समज कुणाचाच नाही, असा समज माझा नाही, तुम्ही ठेवू नका. शरद पवार असलं निसरडं राजकारण करत नाहीत, असं पक्षांतराचं संधीसाधू राजकारण ते करत नाहीत. त्यांचं राजकारण अधिक कलात्मक असतं हे लक्षात घ्या. त्यामुळे लगेच उद्या शरद पवार त्यांच्याकडे जातील असं नाही. पण संजय राऊत म्हणतात, कधी नव्हे ते संजय राऊत यांच्या म्हणण्यात तथ्य आहे की भाजपतला भाजपला केंद्रातलं सरकार मजबूत करण्यासाठी खासदारांची गरज आहे. तेव्हा शरद पवारांचे खासदार जर फोडता आले तर भाजप तो प्रयत्न शंभर टक्के करणार. आणि आता शरद पवार कमकुवत झाले असताना, विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना मार पडला असताना ही योग्य वेळ आहे असं भाजपला वाटतं. म्हणून भारतीय जनता पक्ष अजित पवारांना वापरत आहे अशी चर्चा दिल्लीत आहे, अशी चर्चा दिल्लीत आहे हे लक्षात घ्या. आणि कशा प्रकारे वापरताय? शरद पवारांचे आठ खासदार आहेत, आठ खासदार, यापैकी दोन तृतीयांश खासदार, सहा खासदार, पाच किंवा सहा खासदार जरी फुटले आणि ते अजित पवारांच्या पक्षात स्वतःचा स्वतः येऊन तो गट विलीन झाला तरी त्यांना पक्षांतरबंदी कायदा लागू होणार नाही. हे भाजपला माहिती आहे, हे अजित पवारांना माहिती आहे. त्यामुळे अजित पवारांच्या मार्फत हे खासदार फोडण्याचा प्रयत्न भाजप करतच नसेल असं कोणीही खात्रीलायकरित्या सांगणार नाही. पाच ते सहा खासदार हे मोदी सरकारच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. याचं कारण चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्यावर हे सरकार अवलंबून आहे. म्हणून शिंदे, एकनाथ शिंदेंचे सात खासदारही त्यांना महत्त्वाचे वाटत आहेत आणि आता एकनाथ शिंदे थोडंसं अडवून धरतायत. त्यामुळे मग ही कुमक जर शरद पवारांच्या खासदारांकडून मिळत असेल तर घ्यायला काय हरकत आहे असा विचार अमित शहा यांनी केला असेल तर मला काही नवल वाटत नाही. आणि त्या दृष्टीने ते अजित पवारांना वापरत असू शकतात. अजित पवारांना यातून काय मिळणार आहे? नंबर एक, अमित शहांच्या दरबारातलं अजित पवारांचं वजन वाढणार आहे. तुम्ही बघितलं असेल विधानसभा निवडणुकीनंतर अमित शहा आणि नरेंद्र मोदी अजित पवारांना जी वागणूक दिली देत आहेत त्यामध्ये बदल झाला आहे. ते अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी अधिक प्रेमाने वागतायत. कालची भेटच बघा. एक वेळ आता एकनाथ शिंदेना भेट मिळायला वेळ लागेल, पण अजित पवारांना भेट ताबडतोब मिळते. हा फरक आहे विधानसभा निवडणुकीनंतर.
एकनाथ शिंदेंनी अडवून दाखवल्यामुळे आता एकनाथ शिंदेंचं महत्त्व दिवसेंदिवस कमी कमी होत जाईल. मंत्रिमंडळ आता बनतंय, मंत्रिमंडळ बनवताना सुद्धा एकनाथ शिंदे अनेक अटी घालतायत, हे खातं पाहिजे, ते खातं पाहिजे. तशा अटी अजून अजित पवारांनी घातलेल्या नाही आहेत. घातले असतील तर ते देवेंद्र फडणवीसना सांगितले आहेत आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे संबंध उत्तम असल्यामुळे ती खाती त्यांना मिळणार आहेत, याविषयी काय शंका नाही आहे. म्हणजे आता भाजपची स्ट्रॅटेजी ही आहे की एकनाथ शिंदेंचं महत्त्व कमी कमी करत करत जायचं आणि अजित पवारांना अधिक महत्त्व जायचं. भाजपला हिंदुत्ववादी असलेले एकनाथ शिंदे उपयोगी पडले का? शंभर टक्के पडले. शिवसेना तोडायला उपयोगी पडले, शिवसेनेची ताकद कमी करायला उपयोगी पडले. आता भाजपला हिंदुत्ववादी सहकाऱ्यांची गरज तेवढी नाही आहे जेवढी त्यांना बिगर हिंदुत्ववादी सहकाऱ्यांची म्हणजे अजित पवारांची गरज वाटते. कारण अजित पवारांमुळे एक वेगळा मतांचा चंक, मतांचा गठ्ठा त्यांच्याकडे येऊ शकतो, हे लक्षात घ्या. यात शरद पवारांचा रोल काय आहे? शरद पवार या क्षणाला काहीच बोलत नाहीये. तुमच्या लक्षात येईल, मी मगाशी सांगितलं दोन हजार तेरा आणि दोन हजार सतराला जेव्हा अदानीच्या उपस्थितीमध्ये भाजपची चर्चा होत होती तेव्हा शरद पवार काहीच बोलत नव्हते. अजित पवार, प्रफुल्ल पटेल वगैरे मंडळी बोलत होती आणि भाजपवाले बोलत होते. आजही बघा, भाजपवाले अजित पवार बोलतायत, शरद पवार काहीच बोलत नाही. शरद पवार काय होतंय काय होतंय काय होतंय बघतील आणि शेवटच्या क्षणी काहीतरी बोलतील. या क्षणी नजीकच्या भविष्यकाळात शरद पवार स्वतः भाजपबरोबर उघडपणे जातील असं त्यांच्या निकटच्या सहकाऱ्यांना वाटत नाहीये आणि मला असं वाटतं त्यावर विश्वास ठेवायला हरकत नाहीये. याचं कारण शरद पवार जर या क्षणाला भाजपबरोबर गेले तर त्यांच्या स-, सर्व राजकारणाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं. ते भाजपशी सहकार्य करतील, ते मोदींशी सहकार्य करतील, ते अमित शहांशी सहकार्य करून आपली कामं काढून घेतील. आता ताजं उदाहरण बघा, दिल्लीमध्ये आता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. या साहित्य संमेलनाचं उद्घाटकपद तुम्ही भूषवा असं पत्र नरेंद्र मोदींना आत्ता शरद पवारांनी लिहिलं आहे. आजच्या पेपरमधली बातमी आहे. गेल्या वेळेला टिळक पुरस्काराच्या कार्यक्रमाच्या वेळेला पुण्यामध्ये मोदींना निमंत्रण देण्याचं काम शरद पवारांनीच केलं होतं आणि मोदींनी शरद पवारांचं हे निमंत्रण मान्य केलं होतं. मोदी आणि शरद पवारांचे संबंध घट्ट आहेत, जुने आहेत, टीका करतात जाहीर व्यासपीठावर, आपल्याला मूर्ख बनवतात अनेकदा, आपणही मूर्ख बनतो.
पण राजकीय संबंध घट्ट आहेत. शरद पवारांचं महत्त्व काय महाराष्ट्र दृष्टीने हे मोदींना माहिती आहे. म्हणून शरद पवारांना फारसं दुखवायचं नाही, त्यांना आपल्या बाजूला ठेवायचं किंवा आपल्या बाजूला खेचण्याचा प्रयत्न करायचा. जसं अजित पवारांना तोडून केला तसं एक दिवस त्यांनाही करायचा, हे मोदींना आणि शहांना माहिती आहे. त्यामुळे मोदी शरद पवारांशी असले संबंध तुटेपर्यंत ताणत नाहीत. आता साहित्य संमेलनाचं उद्घाटकपद सुद्धा मोदींनी स्वीकारलं तर मला काही आश्चर्य वाटणार नाही. ते पडद्यामागचे संबंध आहेत. शरद पवार आता थेटपणे मोदींबरोबर जातील, अमित शहांबरोबर जातील, भाजपबरोबर जातील असं मला वाटत नाही. पण शरद पवारांचे खासदार जाऊ शकतात का? मला असं वाटतं शरद पवारांचे खासदार तुटू शकतात, जाऊ शकतात. शरद पवारांचेच कशाला, उद्धव ठाकरेंचे खासदार सुद्धा फुटू शकतात. भाजपने योग्य ते आमिष दाखवलं तर हे दोन्ही खासदार फुटू शकतात. जिथे चाळीस चाळीस खासदार फुटलेले आहेत गेल्या वेळेला, तिथे आता पाच सहा खासदारांचं काय आहे, त्या फुटायला किती वेळ लागतो. आणि देण्यासारखं खूप आहे सत्ताधारी पक्षाकडे, भाजपकडे, अजित पवारांकडे. आणि अजित पवार अधिक रस घेऊन प्रयत्न करतील, वाढदिवसालाच नाही तर पुढे आणखीन चार वेळा जाऊन आपल्या काकांना भेटतील. याचं कारण त्यांना भाजपने असं सांगितलेलं आहे की तुम्ही जर हे खासदार आपल्या बाजूला आणलेत तर तुम्हाला केंद्रामध्ये, म्हणजे अजित पवारांना नाही पण प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांना केंद्रामध्ये मंत्रिपद मिळू शकतं, हे लक्षात घ्या. <laughs> अजित पवारांना ना समो अजित पवारांच्या समोर हे गाजर आहे. मित्र, हे सगळं घडत राहील. शरद पवारांना सुद्धा अशा खेळी आवडतात, त्यांना सतत बातमीत राहणं आवडतं. त्यामुळे वाढदिवसाला त्यांच्या जी प्रसिद्धी मिळाली अजित पवारांमुळे मिळाली, ते त्यांना माहिती आहे कोणामुळे मिळाली, अजित पवारांमुळे कशी मिळाली. अमित शहानी फोन केला, मोदींनी ट्विट केलं, अमित शहा भेटायला जाणार अशाही बातम्या उठल्या. प्रत्यक्षात अमित शहा भेटायला गेले असं दिसत नाहीये, पण बातम्या उठल्या. ही सगळी प्रसिद्धी शरद पवार एन्जॉय करतात. माझा यावर मुद्दा असा आहे की शरद पवार जरी भाजपबरोबर गेले नाहीत, पडद्यामागे त्यांनी भाजपशी काही गुळपीट केलं, त्यांचे खासदार अजित पवारांबरोबर गेले, उद्धव ठाकरेंचे खासदार सुद्धा फुटले, तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं काय होणार आहे? भाजपच्या राजकारणाला, तत्वशून्य राजकारणाला विरोध करायचा म्हणून ही महाविकास आघाडी अस्तित्वात आली. आता जर सत्तेसाठी महाविकास आघाडीचे खासदार किंवा आमदारही पुढच्या काळात जर भाजपबरोबर जाणार असतील तर महाविकास आघाडीचं महाविकास आघाडीचं अस्तित्व राहील का, हा मी याच आठवड्यात प्रश्न विचारला होता. विसर्जित होईल का? अधिकृतरित्या विसर्जित नाही झाली तरी तिचं काही महत्त्व उरेल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आज मी उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद पाहत होतो. आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली. वाटलं होतं शरद पवारांना शुभेच्छा देतील. शरद पवारांचा काल वाढदिवस होता. संजय राऊत नेहमीप्रमाणे, संजय राऊत हे शरद पवारांचे सुद्धा निष्ठावंत मानले जातात महाराष्ट्राच्या राजकारणात, त्यामुळे ते तिथे होते शुभेच्छा द्यायला. शिवसेनेचे काही खासदार होते, पण उद्धव ठाकरे दिल्लीला शरद पवारांना शुभेच्छा द्यायला गेले नाहीत. काँग्रेसचे बडे नेतेही शरद पवारांच्या घरी शुभेच्छा द्यायला आले असं आढळलं नाही. मल्लिकार्जुन खरगे असतील, राहुल गांधी, प्रियांका गांधी असतील, आले नाहीत. अजित पवार त्यांचे सहकारी वगैरे होते, पण काँग्रेस आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते शरद पवारांच्या घरी नव्हते हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. याचा अर्थ काय काढायचा? याचा अर्थ शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचे प्रयत्न संबंध, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यातला संवाद आता धड राहिलेला नाही असा अर्थ काढायचा का, हा माझा प्रश्न आहे. याचं कारण असं की गेले काही दिवस उद्धव ठाकरेंनी आपला ट्रॅक सुद्धा बदललेला दिसतोय. त्यांनी हिंदुत्व कधीच सोडलं नव्हतं, पण आता आमचं हिंदुत्व हे प्रबोधनकारांचं हिंदुत्व आहे असं ते सांगत होते. आज त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली ती बांगलादेशमधल्या हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्या त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी घेतली. चांगलं आहे, कुठेही मायनॉरिटीवर अत्याचार झाले तरी त्याविरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे. त्यातला दुसरा मुद्दा हा होता की दादर स्टेशनजवळ हमालांनी बांधलेलं जे हनुमान मंदिर आहे त्याला रेल्वे खात्याने नोटीस दिलेली आहे. ऐंशी वर्ष जुनं हनुमान मंदिर आहे, त्याला तुम्ही अशी नोटीस कशी देता, हा जाब ते भाजपला विचारत होते. यावरून उद्धव ठाकरे पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या अजेंड्याकडे वळतायत असा कोणी अर्थ काढला तर तो चुकीचा ठरणार नाही. मी या आठवड्यामध्ये महाविकास आघाडीबद्दल जो कार्यक्रम केला त्यामध्ये हा हिंदुत्वाचा मुद्दा होता. उद्धव ठाकरे हिंदुत्वाकडे वळतायत आणि ते पुढच्या काही काळामध्ये, नजीकच्या भविष्यकाळात नाही पण पुढच्या काही काळामध्ये पुन्हा एकदा भाजपच्या दिशेने गेले तर मला आश्चर्य वाटणार नाही, हे मी सांगितलं होतं. आज भाजपला त्यांची गरज नाही, भाजप त्यांना बरोबरही घेणार नाही, शिंदेनाही ते चालणार नाही, पण भविष्यकाळात उद्धव ठाकरेंना आपल्यासोबत घेणं भाजपच्याही फायद्याचं आहे. दोन चार जागा त्यांच्या तोंडावर टाकायच्या, दुय्यम भूमिका त्यांना स्वीकारावी लागेल. उद्धव ठाकरेंना हे मान्य आहे की नाही मला माहीत नाही, पण पराभवाचा धक्का बसल्यावर माणसं विचित्र विचित्र वागत असतात. तसं उद्धव ठाकरे पुन्हा वागले तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही.
म्हणजे जर शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये असा राजकीय संवाद सुरू झाला असेल, शरद पवारांचे खासदार जर सोडून जाणार असतील किंवा उद्धव ठाकरेंचे खासदार सोडून जाणार असेल तर महाविकास आघाडी गेलीच म्हणून समजा. कुठे गेली हे मला विचारू नका. काँग्रेसचे लोक तर यावर काही बोलतच नाहीयेत, आम्हाला माहीत नाही एवढंच सांगतायत. आज सकाळी एबीपी माझा या न्यूज चॅनलने बातमी दिली की दिल्लीमध्ये अदानी या उद्योगपतींच्या मदती मध्यस्थीने शरद पवारांच्या पक्षाचे एक वरिष्ठ नेते आणि भाजपचे नेते यांची बैठक झाली अदानीच्या घरी, अशी बातमी दिली. खूप वेळ बातमी चालवली. नंतर शरद पवारांच्या पक्षाच्या एका प्रवक्त्याने सांगितलं की अशी काही बैठक झाल्याचं आम्हाला माहीत नाही. त्यांनी इन्कार केला. आमचे नेते वाढदिवसाला आले आणि थेट विमानतळावर परत गेले. आमचे नेते म्हणजे जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील वगैरे असं त्यांनी सांगितलं. पण या इन्कारावर सुद्धा विश्वास ठेवायला लोक तयार नाहीत हे लक्षात घ्या. आज शरद पवारांच्या पक्षामध्ये खूप वाईट अवस्था आहे. तुम्ही जयंत पाटलांकडे बघा, जयंत पाटील खचलेले दिसत आहेत आणि स्वाभाविक आहे, एवढा प्रचार केल्यावर, एवढी मेहनत केल्यावर तुम्हाला यश मिळत असेल तर तुम्हाला नैराश्य येणारच. हर्षवर्धन पाटील भाजप सोडून इथे आले, विजयाची त्यांना खात्री होती, त्यांचा पराभव झाला. शरद पवारांच्या पक्षामध्ये एक नैराश्याचं वातावरण आहे. शरद पवारांवर त्यांचा जो विश्वास होता तो काहीसा हलला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षातले अनेक कार्यकर्ते, दुसऱ्या फळीतले नेते अजित पवारांबरोबर गेले तरीही मला धक्का बसणार नाही, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. आणि याची सगळी तयारी काल अजित पवारांनी सुरू केलेली आहे. किती काळ झुंजतील शरद पवार असा ते विचार करतायत. एक दिवस काकांना वयामुळे का असेना काका लढले, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ते लढले, आपल्या वयाचा विचार न करता पायाला भिंगरी लावून लढले, त्याबद्दल त्यांचं कौतुकच करायला पाहिजे. पण राजकारणात एक मर्यादा वयाची सुद्धा असते हे आपल्याला विसरून चालणार नाही. जर महाराष्ट्राची जनता त्यांना प्रतिसाद देणार नसेल तर किती काळ असं लढत बसणार आहे? पुन्हा ही सगळी सत्तेमुळे आकर्षित होणारी, सत्ता ही महत्वाची मानणारी माणसं आहेत. ही काय पूर्वीच्या कम्युनिस्ट सोशलिस्ट शेकापच्या नेत्यांप्रमाणे नाहीत की जी सत्ता नसताना सुद्धा जनतेसाठी लढत बसतील वर्षानुवर्षे. ही अशी माणसं नाहीत. शरद पवारांचा पक्ष सुद्धा नाही आणि अजित पवारांचा पक्ष तर नाहीच नाही. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षातल्या नेत्यांनाही कधी कधीतरी सत्तेच्या जवळ जायला जा जाण्याची इच्छा होणारच.
जयंत पाटलांचं परवांचं परवाचं विधानसभा अध्यक्षांच्या निवडीच्या वेळचं भाषण ऐकून सुद्धा हेच वाटत होतं की आता किती काळ संघर्ष करायचा असं यांच्या मनात तर येत नसावं. असो, मुद्दा असा आहे की या सगळ्या शरद पवारांच्या वाढदिवसाच्या घडली वाढदिवसाच्या दिवशी घडलेल्या घडामोडींमुळे महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीनंतरच्या नव्या राजकारणाची पायाभरणी चालू झालेली आहे, हे लक्षात ठेवा. इथे आता शरद पवारांचा रोल नवा असेल, अजित पवारांचा रोल नवा असेल. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का असं मला विचारलं तर मी उत्तर देईन, काहीही घडू शकतं. उद्धव ठाकरेंचं काय होईल, त्यांचे आम खासदार फुटतील का, आमदार फुटतील का, काहीही होऊ शकतं. शिंदेचं महत्त्व कमी होईल का, काहीही होऊ शकतं. डॉमिनंट रोल फक्त भाजपचा राहील एवढंच मी या क्षणाला सांगेन. भाजप या सगळ्या कळसूत्री घाल बावल्या ज्या आहेत त्या नाचवत राहील, हे महाराष्ट्राच्या नजीकच्या भविष्यकाळातल्या रा राजकारणाचं सूत्र राहणार आहे. भाजप हा हा बावल्या नाचवणारा पक्ष होणार आहे. लक्ष ठेवून राहूया या सगळ्या घडामोडींकडे. अचानक मी हेही म्हणणार नाही की शरद पवार उद्या भाजपबरोबर जातील, पण शरद पवार आणि अदानीचे संबंध पाहिले तर शरद पवारांच्या त्या भूमिकेविषयी कायमच संशय निर्माण होतो, हेही सांगायला मी कमी करणार नाही. मित्र, आज इथेच थांबूया. पुढच्या काळातलं महाराष्ट्राचं राजकारण जे तत्वांना मानतात, ज्यांची विचारांवर श्रद्धा आहे, त्यांना खूप धक्का देणार असणार आहे, एवढंच यावेळी सांगू इच्छितो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ सुद्धा व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.